आज आहे भाऊबीज, तर सर्वांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही, ही लक्ष्मी पूजन आहे आणि हे आज मी उचलत आहे, म्हणजे त्याची उत्तर पूजा करत आहे. कारण आमच्या इकडे पाडव्याच्या दिवशीसुद्धा पूजा अशीच ठेवतात, उचलत नाहीत आणि बऱ्याचशा ठिकाणी ठेवतात, असं नाही की ठेवत नाही. तर पहिलं काय होतं की मी रेंटच्या घरात राहत होते आणि तिथे जागाचं थोडीशी कमतरता होती, म्हणून मग मी ती पूजा दुसऱ्या दिवशी लगेच उचलून घ्यायचे, कारण तिथेच किचन आणि तिथेच देवघर होतं माझं. आणि ही कसं मोठी पूजा असते ना, म्हणून मग तिथे जागाचं थोडंसं ॲडजस्ट होत नव्हतं, मग लगेच पूजा उचलून घ्यायची मी. आणि मग इथं काय होतं की आता ही जागा तर खूप आता मोठी आहे आणि स्पेशल देवघरासाठी जागा केलेली आहे, म्हणून मग ही पूजा मी ठेवून दिली ह्या वर्षी तशीच पाडव्याच्या दिवशी. आणि आता ही भाऊबीज दिवशी म्हणजे आज ही उचलत आहे. तर उत्तर पूजा कशी करायची बघा, तर याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर नाही केलेला, कारण बरेचसे कामं वगैरे असतात, तर शेअर करणं नाही झाला. तर बघा आता उत्तर पूजा याची करत असताना आपण जे काही आता हे सर्व काही सामान मी उचलून घेते, जे काही रिकामा पसारा आहे दुसरा समजा, आणि तो उचलून घ्यायचा. आता फराळाचं ते तर मी अगोदरच उचलून घेतलं होतं, कारण तसं उघडं ठेवा, कारण ताटात ठेवलं होतं मी आणि उघडं ठेवायला चांगलं वाटत नाही. आणि आज एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलवर 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि हे खरंच तुमचं प्रेम आहे आणि स्वामींचासुद्धा आशीर्वाद आहे, कारण स्वामींमुळेच हे पूर्ण शक्य झालेलं आहे. आणि खरंच म्हणजे स्वामींच्या सेवेला इतकं महत्त्व देतात लोकं की आम्ही जे काही सेवा सांगतो किंवा जे उपाय करतो, जे उपाय तुम्हाला सांगतो ते खरंच खूप इतके प्रभावी असतात ना. आपण स्वामींची कोणतीही सेवा जर केली मनोभावे तर स्वामी त्याचं फळ आपल्याला देतातच, त्यांच्याकडे ते काहीच ठेवत नाही. तसंच पहिलं एक चॅनल होतं, त्याच्यावरसुद्धा भरपूर असे 2000च्या वर सबस्क्रायबर गेले होते आणि त्याच्यावर पण मी स्वामीच्या सेवा सांगायचे आणि हे सुद्धा. आणि पण मला कसं आहे ना की म्हणजे एवढं सिरियस मी घेत नव्हते, म्हणजे की खरंच आपण रोज रेग्युलर त्याच्यावर चॅनलवर व्हिडिओ टाकायलाच पाहिजे असं तसं. त्या चॅनलवर माझं तसं होतं, जेव्हा मनाला येईल तेव्हा मी टाकायचे. आणि पण त्याच्यावर तरी पण 2000च्या वर सबस्क्रायबर गेले होते. आणि याच्यावर आता मी तसं तर डेली टाकतेच, तरी पण काय होतं की एखाद्या वेळेस कामाच्या अभावी कुठं बाहेर वगैरे गेलं की व्हिडिओ टाकणं होत नाही, पण तरी पण याच्यावरसुद्धा 1000च्या आता वर सबस्क्रायबर गेलेले आहेत. आणि सर्व स्वामींचा आशीर्वाद आहे आणि तुमची साथ आहे, अशी साथ असू द्या. तर आता उत्तर पूजा मी करत आहे, म्हणजेच काय तर आपण अगोदर दिवा लावायचा, त्याच्यानंतर धूप दाखवायची, दीप दाखवायचा, त्याच्यानंतर पूर्ण जी काही पूजा आहे आपली त्याच्याला पूर्ण हळदी कुंकू वगैरे टाकायचं आहे. आणि ही सर्व पूजा अनुष्काने माझ्या मोठ्या मुलीने केली होती, तिची इच्छा होती आणि बऱ्याचशा वेळेस तिची म्हणजे वारंवार ती सांगायची, पण मी करू देत नसायचे. पण ह्यावेळेस म्हटलं कर बाई आता तुझी एवढी इच्छा आहे तर, सुट्ट्या पण होत्या, तर तिनं केली आणि खरंच खूप छान पूजा केली. जितक्या सेवा मी सांगितल्या तितक्या सेवा पण तिने केल्या. तर बघा मी हळदी कुंकू वगैरे दिलं, नंतर हातात अक्षता घेतल्या आणि मंत्र काय म्हणायचा तर ओम यातु देवगणः सर्व पूजाया मदाय पार्थिवा इष्टकामा सिद्धर्थे पुनरागमनायच. तर हा अक्षदा हातात घ्यायचे, हा मंत्र म्हणायचा आणि पूर्ण अक्षदा, पूर्ण जे काही पूजा आहे, त्याचे साहित्य आहे, सर्व त्याच्यावर टाकायचे आहे. ही झाली उत्तर पूजा, कारण डायरेक्ट पूजा कधीही उचलायची नसते. तर उत्तर पूजा केल्यावरच आपण पूर्ण पूजा उचलून घ्यायची. तर अशी उत्तर पूजा करायची. ही जी काही वही आहे, डायरी, याच्यावर आपला हिशोब वगैरे ठेवायचा, ती कामी आणायची, तशी ठेवून द्यायची नाही. त्याच्यानंतर जे साहित्य आहे ते सर्व काही उचलायचं. जे खाण्याचं साहित्य आहे ते आपण घरी खाऊ शकतो. जे निर्माल्यात टाकायचं आहे ते सर्व निर्माल्यात टाकून द्यायचं. निर्माल्यात टाकायचं म्हणजे आपले पाण्यात वगैरे टाकून द्यायचं. तर बघा ह्या याच्यामध्ये मी हे ठेवलं होतं, ह्या बोळक्यामध्ये एका याच्यामध्ये मी सोनं चांदी ठेवलं होतं, त्याच्यानंतर एका याच्यामध्ये धने, एका याच्यामध्ये तो बत्ताशाचा त्याचा प्रसाद, एका याच्यामध्ये चण्याची डाळ आणि एका याच्यामध्ये तांदूळ. तर हे असे भरून मी त्याच्या तिथे पूजेमध्ये ठेवलं होतं. त्याच्यानंतर म्हणजे आपल्या पूर्ण धान्याची सुद्धा पूजा होऊन जाते. तर इथे श्रीयंत्र, चक्रराज यंत्र, त्याच्यानंतर गणपती बाप्पा, कुबेर यंत्र हे सर्व काही ठेवलं होतं. आणि खरंच ह्यावेळेस इतकी पूजा भारी झाली होती, म्हणजे एकसुद्धा अशी मिस्टेक झाली नाही किंवा पूजा अशी घाई गडबडीत झाली नाही, एकदम शांततेत पूजा झाली आणि असं काहीच म्हणजे वाटलं नाही की अशी पूजा होईल म्हणून. दरवेळेस काय व्हायचं की काही ना काही अशी घाई गडबड, काही ना गोंधळ असं होऊनच जायचा शेवटच्या पूजाच्या वेळेस. पण ह्यावेळेस काहीच नाही वाटलं, कारण काय झालं की यावेळेस थोडीशी अनुष्काने मला मदत केली आणि दोघींनी मिळून आम्ही केलं तर ते मस्त व्यवस्थित झालं. आणि खरंच आता अनुष्का माझी म्हणजे तिला आवड झाली नाही सेवेची आवड, रोज केंद्रात जाते आरतीला, घरी पण तिला कधी मधी असं देवपूजा वगैरे तिला करायची इच्छा होती तर ती करते. तर बरंचपैकी तिला आता यायला लागले सेवेमधलं पण, त्याच्यामुळे मला तिची मदत झाली आणि ह्यावेळेस खूप छान अशी पूजा झाली आमची. त्याच्यानंतर हे जे काही पैसे आपण पूजेमध्ये ठेवतो ते खर्चायचे नाही, तसेच ठेवून द्यायचे पूजामध्ये. आता हे माझे पूजामधलेच पैसे आहे, मी खर्चत वगैरे नाही आहे, तसेच ठेवून द्यायचे. नंतर आपण आपल्या स्वतःला पण काही करू शकतो किंवा देवाचं काही घ्यायचं असलं तर देवासाठी पण आपण ते खर्च करायचे आहे. त्याच्यानंतर श्रीयंत्र देवघरात ठेवते मी आणि चक्रराज यंत्र जे आहे ते तिजोरीमध्ये राहतं. आता तिजोरी म्हणजे की अशी काही पैशाने भरगच्च भरलेली नसते आपली तिजोरी, म्हणजे आपण थोडाफार आपला जे काही घरात थोडंसं पैसा ठेवतो घर म्हणून तिथंच ठेवलेलं राहतं. असं तुम्हाला वाटेल की तिजोरी म्हटलं की पैशाने भरलेली का काय म्हणून <laughs> तर तिथं ठेवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर हे लक्ष्मीनारायणचा फोटो वर्षातून एकदाच आपण त्याची पूजा करतो, लक्ष्मीपूजनात तो बाहेर येतो. सर्व काही साहित्य जे आहे ठेवून द्यायचं ते ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर वरचं जे काही पूजेचं आहे ते वरती ठेवून द्यायचं, निर्माल्यातलं सामान निर्माल्यात टाकायचं, खायचं सामान घरी खाऊन घ्यायचं. आणि खूप सोपी पूजा आहे, त्यात काही एवढं अवघड नाही आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि कोणतीही उत्तर पूजा आपण अशीच करायची आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.